We hope you had a pleasant experience flying with Star Air and we wish to welcome you on board again real soon. Till then, thank you.
अशोकरावांची करणी आख्या नांदेड जिल्ह्यात पाणीच पाणी. मित्रांनो, मागच्या पाच ते सहा दिवसापासून आपण पाहतोय अख्खा नांदेड जिल्हा, माझ्या मते तरी अर्धा मराठवाडा अर्धा मराठवाडा पाण्याखाली गेलेला आहे. हजारो लोकांची घरं उद्ध्वस्त झाली, दारं उद्ध्वस्त झाली, जनावरं मेली, जनावरं पाण्यामध्ये डुबून गेली, माणसं नद्या ओढ्यातून वाहून मरून गेली. शेतीचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, फळांचं, झाडांचं, घरांचं, सगळ्यांचं नुकसान झालं. अशोकराव चव्हाणांच्या करणीनं, त्यांच्या बापाच्या धरणीनं आज तुम्हाला रडायला लावले. विचार करा, जातीला बघून तुम्ही पन्नास वर्ष ज्या अशोकराव चव्हाणांना एक हाती सत्ता दिली, तोच अशोकराव चव्हाण आज विमानातून बघतोय तुम्ही मेलाय का जिवंत आहे. ज्या अशोकराव चव्हाणाच्या कुटुंबाला तुम्ही मागची चाळीस ते पंचेचाळीस वर्ष एक हाती सत्ता दिली नांदेडमध्ये, तो अशोकराव चव्हाण आज विमानाने बघतोय तुम्ही मेलात का जिवंत आहात. ही परिस्थिती नांदेड जिल्ह्याची त्या व्यक्तीने करून ठेवली जो या राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला आहे, महसूल मंत्री राहिलेला आहे, त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा पंधरा ते वीस वर्ष पालकमंत्री सुद्धा राहिलेला आहे. मित्रांनो, मला वैयक्तिक कोणाबद्दल टीका करायचं नाही आणि बोलायचं सुद्धा नाही. अशोकराव चव्हाण आज भाजपमध्ये गेले हा त्यांचा वैयक्तिक भाग जरी असला तरी शंकरराव चव्हाणांनी निर्माण केलेल्या संस्था ज्या पद्धतीनं अशोकराव चव्हाणांनी चालू ठेवल्या, त्यांचं योग्य रीतीनं पालनपोषण केलं, त्याच पद्धतीनं शंकरराव चव्हाणांनी निर्माण केलेले जे स्वतः म्हणून घेतात, आम्ही तर मानत नाही शंकरराव चव्हाण जलक्रांतीचे आद्यजनक आहेत, कारण जलक्रांतीचे आद्यजनक जर शंकरराव चव्हाण असते तर अशोकराव चव्हाणांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या शिक्षण संस्था, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, कारखाने सांभाळून ठेवलेत, जतन करून ठेवलेत, त्याच पद्धतीनं ह्या सगळ्या जिल्ह्यातील नद्या, नाले, ओढे, डॅम, समुद्र सुद्धा अशोकराव चव्हाणांनी जतन करून, त्यांचं पालनपोषण करून, त्यांची निगा राखून, त्यांची काळजी घेऊन ठेवले असते. खरं तर ते पब्लिक फंडिंगमधून उभं राहिले होते आणि त्याचा पब्लिकला हिसाब द्यावा लागणार होता, है ना. अशोकराव चव्हाणांच्या ज्या खाजगी संस्था आहेत, ज्या स्वतःच्या मालकीच्या संस्था आहेत, ह्या मालकीच्या संस्थांचं त्यांनी जसं जतन केलं तसंच जर ह्या लोकांच्या संस्थांचं जतन केलं असतं तर कदाचित आज नांदेड जिल्ह्याला, परभणी जिल्ह्याला, लातूर जिल्ह्याला, प लातूर जिल्ह्याला, हिंगोली जिल्ह्याला हे दिवस पाहायची वेळ आली नसती. आणि मित्रांनो, दुसरी बाब ही लक्षात घ्या, नांदेडमधले जितके धरणं आहेत, जितक्या नद्या आहेत, ह्या नद्या आणि धरणं भरून ओव्हरफ्लो झाली ओव्हरफ्लो झाली हा तुमचा गैरसमज आहे. त्यांच्यामध्ये आजही तितकं पाणी नाही जितकं पाणी असायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की पडणाऱ्या पाण्याचं नियोजन नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दरम्यानमध्ये जी काही धरणं, डॅम, नद्या बांधण्यात आल्या, त्या नद्या आणि डॅम आज खालून पूर्णपणे गाळ येऊन खालून पूर्णपणे गाळ येऊन त्या भरत आलेल्या आहेत. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी दहा लिटर पाणी बसायला पाहिजे तिथं आता गाळ वर आल्यामुळं पाचच लिटर पाणी बसत आहे आणि उरलेलं जे पाच लिटर पाणी आहे हे तुमच्या गावामध्ये, घरामध्ये, शेतामध्ये शिरत आहे. कारण पाण्याला थांबण्यासाठी डॅम, नद्या का बांधतात की पाऊस पडल्याच्या नंतर पावसाचं पाणी हे त्या नदीत जाऊन साठून राहिलं पाहिजे. ही संकल्पना मुळात बाबासाहेब आंबेडकरांची आहे. तुम्ही आजही जर हिराकुंड <clears throat> हिरा याची जर प्रकल्प बघितली जाऊन इकडं पश्चिम बंगाल असेल, झारखंड असेल, इकडच्या साईडला जर डॅम्स बघितली, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या दरम्यान, एकोणीसशे सत्तेचाळीसशे पन्नासच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं हे खातं आहे. आता जे जलसंधारण खातं आहे, या खात्याची निर्मिती मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस हिराकुंड ते हे जे बांधलेले आहेत तिकडे डॅम्स जे बांधलेले आहेत झारखंडमध्ये, पश्चिम बंगालमध्ये वगैरे इकडच्या साईडला, त्या डॅम्समुळे आजही तिकडच्या राज्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये सुरक्षा मिळते पावसापासून. पण महाराष्ट्रामध्ये तसं झालं नाही. महाराष्ट्रामध्ये बोकाळलेला जो भ्रष्टाचार आहे, ह्या भ्रष्टाचारामुळं राजकीय नेत्यांनी नद्यांचे पैसे खाले, पाण्यांचे पैसे खाले, नाल्यांचे पैसे खाले, गटारींचे पैसे खाले, टॉयलेटचे पैसे खाल्ले, बाथरूमचे पैसे खाल्ले, कशाचेच पैसे सोडले नाहीत. म्हणून आज त्यांना जमिनीवर लोकांमध्ये जाऊन मिसळायला भीती वाटते, म्हणून हेलिकॉप्टरनं फिरतायत, विमानानं फिरतायत आणि विमानानं फिरून तिथली पाहणी करतायत. आज काल काल जे नांदेडचं दृश्य होतं, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहताय, बाजूला जो व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये जे नांदेडचं दृश्य पाहताय, हे दृश्य काहीच नाही. भविष्यामध्ये जर योग्य नेतृत्व कोणत्याही जिल्ह्याला, प्रत्येक जिल्ह्याला जर नेतृत्व योग्य मिळालं नाही तर त्या जिल्ह्याचा समुद्र झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भविष्यामध्ये परिस्थिती भयानक होत जाणार आहे. कारण नद्या आणि नाले जे आहेत, छोटे छोटे ओढे जे आहेत, आता हे पूर्णपणे साफ होऊन चाललेत, बुजून चाललेत. मी आत्ताच मागचे आठ ते दहा दिवस मराठवाड्यातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये फिरलेलो आहे. लातूर लातूर तर आम्हाला जातानाच लागतो. लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, बीड असेल, परभणी असेल, ह्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं नद्या आणि डॅम्स आहेत तिथं तिथं आम्ही उभं राहून पाहत होतो, उभं राहून की मागच्या दहा वर्षापूर्वी त्या तळ्याची जी पाणी साचवण्याची जी पातळी होती ती पातळी, ती क्षमता आता पन्नास टक्क्यावर आलेली आहे. कारण त्याच्यामध्ये साचलेला जो गाळ आहे हा गाळ पाण्याची क्षमता कमी करतोय, पाणी साठून राहण्याची क्षमता कमी करतोय. त्यामुळं त्या तलावातलं, त्या धरणातलं, त्या नदीतलं पाणी गावांमध्ये शिरत आहे आणि हे गावांमध्ये शिरलेलं पाणी तुमचं जीवन उद्ध्वस्त करत आहे. याला कारणीभूत जिल्ह्याची नियोजन कमिटी असते. जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवर जिल्ह्यातले सगळे प्रतिनिधी असतात. खासदारापासून, आमदारापासून, पालकमंत्र्यापासून, कलेक्टरपासून, तहसीलदारांपासून सगळी लोकं जिल्हा नियोजन कमिटीमध्ये असतात. खरं तर या सगळ्या जिल्हा नियोजन कमिटीतल्या हरामखोरांना हरामखोरांना हेलिकॉप्टरमधून खाली फेकून दिलं पाहिजे, तरच तुमचा आणि माझा बचाव होणार आहे, तुमची आणि माझी लेकरं वाचणार आहेत, तुमचा आणि माझा घरदार संसार सुरक्षित राहणार आहे. जिल्हा नियोजन कमिटीच्या भोंगळ कारभारामुळं ह्या अशा नद्या पूर वगैरे येतात. अतिवृष्टी म्हणून राजकीय लोक त्याला हाणून नेतात, पण ही अतिवृष्टी नाही आहे किंवा ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मानवनिर्मित आपत्ती आहे. कारण निसर्गाने जरी <clears throat> त्याचं काम केलेलं असलं तरी माणसाने माणसाचं काम नीट केलं नसल्यामुळं निसर्गाची आपत्ती पुढं आणून माणसाने केलेल्या माणसाने न केलेल्या कामांवर पाणी टाकण्याचा कार्यक्रम नेहमीच चालत असतो. मुळात ही नैसर्गिक आपत्ती नाहीच.
एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकामध्ये जी धरणं महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये उभी राहिली, ते जायकवाडी असेल, विष्णुपुरी असेल, विष्णुपुरीचं डॅम असेल किंवा तिकडे मानार प्रकल्प मानार प्रकल्प असेल. मी काल खरं तर मानार प्रकल्पावर होतो, तिकडे जे मन्याड नदी आहे त्या नदीवर उभं होतो. ॲक्च्युली कंधार ते कंधारपासून बहादरपुऱ्याच्या मध्ये गेल्याच्या नंतर कंधारपासून तो बाहेर जाण्याचा जो पूल आहे, अक्षरशः त्या पुलावरून जर कोणी गेलं आणि कोणी जर जात असेल तर त्या लोकांना माहिती असेल, अक्षरशः खाली पुलाला पाणी टेकलेलं आहे. ते पाणी कधी पुलावर येईल आणि जाणाऱ्या गाडीला कधी पुढच्या पलीकडच्या तलावामध्ये फेकून देईल याची कुणालाच खात्री नाही. तरीही लोक मुठी जीव धरून अलीकडून पलीकडे जातात. म्हणजे लोकांच्या जीवाबद्दल कोणालाच काही देणं घेणं नाही. तिकडे आता चार पाच आमदार फिरत आहेत आमदार होण्यासाठी, या विषयांवर त्यांच्याकडे वेळ नाही आहे. नद्या पूर्णपणे गाळानं भरून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं आलेलं पाणी जे आहे हे सगळं गावात शिरत आहे. ही परिस्थिती महाराष्ट्र मराठवाड्यातच नाही, संपूर्ण देशामध्ये भविष्यात फार भयानक होणार आहे जर आपण पडणाऱ्या पाण्याचं नियोजन केलं नाही तर. कारण पाटबंधारे विभाग जो आहे हा विभागच त्याच्यासाठी आहे, पण या विभागावर जो राज्याचा खर्च होतो, केंद्राचा खर्च होतो, हा खर्च फक्त कर्मचाऱ्यांची पोटं भरण्यामध्ये जात आहे. लोककल्याण त्याच्यातून काहीच साध्य होत नाही. मागच्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी बारुळच्या तळ्याखाली असेल किंवा जायकवाडीच्या तळ्याखाली असेल किंवा इकडं विष्णुपुरीच्या डॅमखाली असेल, हजारो एकर जमीन बागायत व्हायची. आज ती हजारो एकर जमीन बागायत होणारी आज पाचशे एकर सुद्धा जमीन, पाचशे हेक्टर सुद्धा जमीन बागायती खाली राहिली नाही, पूर्णपणे कोरडवाहू जमीन झालेली आहे. कारण पाणी जे पावसाळ्यामध्ये पडतं ते पाणी साचूनच राहत नाही, खाली गाळ जमा झाल्यामुळं ते पाणी पावसाळ्यातच त्याचा निचरा होऊन जातो आणि मग उन्हाळ्यामध्ये पाणी शिल्लक आहे कुठं? आणि मग नंतर बोंबाबोंब, पाणी संपलं, पाणी संपलं. अरे गाढवांनो, तुमच्याकडं जर नियोजन असतं, पडलेल्या पाण्याचं नियोजन असतं, पडणारं पाणी आणि तुमच्याकडं असणारी साठवणुकीची क्षमता ह्या दोन्हीतला फरक जर तुम्ही बाजूला काढला तर पाण्याची कमतरता देशामध्ये कधीच कुठल्या राज्याला पडणार नाही. पण आमच्या राजकारण्यांना आदर्शमध्ये कसे घोटाळे करावेत हे चांगलं माहिती आहे, पण त्यांना लोकांचं कल्याण कसं करावं हे बिलकुल माहिती नाही. म्हणून देशातल्याच, राज्यातल्याच नाही तर संपूर्ण देशातल्या, स्पेसिफिकली नांदेड जिल्ह्यामधल्या जनतेला मी सांगू शकतो सांगू इच्छितो. मागच्या वर्षी मी बोललो होतो ज्यावेळेस कोल्हापूर, सांगली, सातारा इकडच्या साईडला त्या ह्याच्या ता तमिळनाडूमधल्या काहीतरी धरणामुळं जी तिकडं पूर परिस्थिती निर्माण झाली होती, अशी परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यात निर्माण होणार हे मी मागच्या वर्षी बोललो होतो. मागच्या वर्षीचे माझे व्हिडिओ काढून बघा, तशीच परिस्थिती आज सुद्धा निर्माण मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये झालेली आहे.
जर भविष्यामध्ये यावर तोडगा काढला नाही, पडणाऱ्या पाण्याच्या पाण्यापेक्षा साठवणाऱ्यांची क्षमता जोपर्यंत जास्त होणार नाही तोपर्यंत ही गावं अशाच पद्धतीनं दरवर्षी उद्ध्वस्त होतील आणि याला जबाबदार राजकीय नेते असतील. लोकांनो, सावध व्हा. मरण तुमचं आणि माझं होत आहे. अशोकराव चव्हाण हेलिकॉप्टरनं येऊन बघून जात आहेत हो, पण मरण तुमचं आणि माझं होत आहे. अशोकराव चव्हाण मुंबईला राहतात हो, त्यांना मुंबईला दिल्लीला घर आहे, पण तुम्हाला आणि मला त्याच गावात राहणं आहे ज्या गावात आपला जन्म झाला आहे, ज्या गावात आपली शेती आहे, जनावरं आहेत, गुरं ढोरं सगळंच आपलं वर्चस्व तिथं आहे. अशोकराव चव्हाणांना काय आज नांदेड नाही, उद्या मुंबई, पुणे, दिल्ली कुठेही राहू शकतात, जगा विदेशात जाऊन राहू शकतात, कारण त्यांनी एवढं लुटलंय तुम्हाला, एवढा धनसंचय केलाय त्यांनी की ते पन्नास वर्ष जरी नांदेडच्या बाहेर राहिले, तिकडेच मरून गेले तरी त्यांचा अंत्यविधी तिकडेही होऊ शकतो. त्याच्यात फार मोठी गोष्ट नाही. पण त्यांनी जिल्ह्याचं केलेलं वाटोळं आणि त्याचे होणारे परिणाम जे तुम्हाला भोगावं लागत आहेत, असे परिणाम करणारे नेते जर आपण निर्माण करीत राहू तर नुकसान त्यांचं होणार नाही, नुकसान आपलं होणार आहे. म्हणून मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीच्या जिल्ह्यामध्ये, पालकमंत्री राहिलेल्या व्यक्तीच्या जिल्ह्यामध्ये, महसूल मंत्री राहिलेल्या व्यक्तीच्या जिल्ह्यामध्ये आज सगळी गावं पूरमय झालेली आहेत. म्हणून मी म्हणालो होतो, अशोकरावाची करणी अख्ख्या नांदेडात पाणी.